नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी. ही भाजी तोंडी लावायला आपण बनवतो व खूप छान लागते ही भाजी खायला. तुम्ही बनवून बघा. चला तर बघूया. भाजीसाठी लागणाऱ्या मिरच्या अशा प्रकारच्या मिरच्या बाजारातून आणायच्या आहे. ह्या मिरच्या जास्त तिखट पण नाही राहत आणि भाजी छान बनते खायला. कापताना आपण या मिरच्यांचे देठ कापायचे नाहीये आणि असे उभ्या कापून घ्यायच्या आहे. त्यातल्या थोड्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे, म्हणजे भाजी जास्त तिखट नाही होत. सगळ्या मिरच्या अशा प्रकारे आपल्याला कापायच्या आहे. मिरच्या अशा प्रकारे आता सर्व आपल्या कापून झालेल्या आहेत. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ भाजीसाठी. थोडे जिरे टाकायचे आपल्याला तेलात व या मिरच्या आपण टाकून घेऊ. मीठ आपण शिजतानाच टाकून घेऊ, मिरच्यांना चव उतरते मीठ. बारीक गॅसवर आता आपण वाफवू द्यायच्या आहे मिरच्या. मी ते भाजून शेंगदाणे घेतलेले आहे, ते मिक्सरवर दळून घ्यायचे आपल्याला. मी ते शेंगदाण्याचा कूट दळून घेतलेला आहे. मिरच्या अर्धवट शिजल्या की मग आपण आता हा कूट टाकून घेऊ. परत झाकण ठेवून आपण थोडा वेळ होऊ देऊ. थोडी कोथिंबीर टाकू आपण वरतून. थोडा लिंबू पिळून टाकायचा आपल्याला. भाजीची चव खूप छान लागते. भाजी छान झाली आहे मस्त. मिरच्या अशा दाबून बघायच्या आपण. मिरचीची भाजी तयार आहे. या तर सगळ्यांनी खायला आणि तुम्ही करून बघा मैत्रिणींनो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.